Guys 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 एक सांगायचं राहिलं, आत्ता सांगतोय तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, ठीक आहे. गाय यार जांभळं एक नंबर झालेले आहेत, पण पाऊस रात्रीची पावसाने वाट लावलेली आहे सगळी. ए हॅ मध्ये मध्ये काय पण. वाव, त्या जांभूळ पिकलेले आहेत भैया, ये कडक कडक झालेले आहेत, काय सांगतो. हम्म. खुशबू एक नंबर. वरतच पण पॅकेट पिकलेलं, म्हणजे वरतून पण खायचा चान्स आहे. हे बघ इथंच पिकलेले होते, इजी असं होते. काय भीस ओ भाई साहब, त्याला पण डाग पडला तर थोडंसं पाणी पडलं तर हा जाऊ दे या. हम्म. चलो ठीक है, कोनो बात नहीं भाई, ऐसाच लपेट लेंगे अपन. सो लॉंग टाईम मित्रांनो, हा असे व्हिडिओ येतात, नाहीतर माहिती आहे का आमच्याकडनं थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे नेटचा, लाईटचा, सगळाच. त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करायला करतोय पण त्याला अपलोड करायला फार मोठा गोल होतो. अशा हम्म गायस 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 एक सांगायचं राहिलं, आत्ता सांगतोय तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, ठीक आहे भाई, तुला पण सांगतोय. उद्या मेवणीचं म्हणजे आपल्या पुण्याताईचं लग्न आहे. सो उद्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा वेडिंग व्हिडिओ येणार आहे, वेडिंग ब्लॉग येणार आहे, तर बघायला विसरू नका. मी माहिती आहे का द्यायचा प्रयत्न केला की म्हणजे माझा विचार नव्हता आपले ब्लॉग शूट करू, पण छोटासा काय नाही, पण मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे. कारण का गेला बघ आता मध्ये लग्न झालं ना, त्याच्यामध्ये काय झालं, त्याच्यामध्ये फोटोशूट घेतले, त्याच्यामुळे मजा करायला काय भेटलीच नाही. काय ना काय बा लिपडलं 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 लिपडलं. हम्म असा माणूस आहे ना ह्यो, पण नाचा होता एवढ्याला. <laughs> तर तिचं माहिती आहे का मज्जा करायला भेटली, नाचाय पण नाही भेटला, काय नाही. चायले आज या लग्नात, उद्या उद्याचं जे लग्न आहे उद्या खरं म्हणजे माहिती आहे का सकाळी जायला लागणार आहे, कारण का उद्या साखरपुडा पण आहे आणि थोडासा त्याच्यामध्ये काय करता येईल तर बघूया, नाही करा. आणि क्या मौसम है गाइस, क्या मौसम है बघ ना. म्हणजे माहिती आहे का, आपल्याकडे बघायचं आहे तुम्हाला माहिती आहे का, असं मालाला गवत पण नसेल. इकडं बघा यार कसा हिरवा हिरवा गार झालेलं आहे ना. आपल्याकडं पाणी पडतोय का काय मस्करी करतोय, जाणे दे. आहा हा हा गाईस, जांभूळ पण बघ ना कसं मस्त झालेले आहेत. हा चलो. आहा, खाऊ घ्यायला पाहिजे होती ना. हा नाही ना, खाऊ घ्यायला पाहिजे होती, खाऊ खाऊ घ्यायला पाहिजे होती असा इकडे आणून ना काहीतरी खायला. हा कोणशी मस्त दुकानात ऑनलाईन माझी होतं असा पेन लई पिये केले असते मेस्टे काय. रोशन भाई ये देख कमीने कशी गाडी चला रही है. <laughs> गाडीवरचा लुक बघूया परा पोराचा जरा. आहा हा हा, काय ती कडक दिसत आहे. नको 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 नको, चल ठीक आहे. चल आम्ही आलेले आहेत रे बाबा, नदीवर आलेले रे थोडासा. चल फिरून येऊ बरं घरात बसून बसून, कारण का ज्याचा आपल्याला फोन यायचा आहे तो तो कधी फोन करतोय कधी नाही काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं
चांगले बोले.
त्याचे मुलं आता सध्या इकडं आलं तर फिरून घेऊ. नदीवर फार दिवस झालं आलेलो नव्हतो, आता आलोय तर जरा फिरून घेऊ नाही करा.
पुढचा काढ पुढचा.
हे गाईस नदी पोहोचलो नदीवरती. आहा हा हा, चल जायचा. आपण नेहमी वाडायला जायचा प्रयत्न याच ब्रिजवरनं करतोय वाईस. सो आज पोहोचलो खरी. हं काय साहेबा, चल मासासारखं उडतात धावायला लागल्यात ना, मासं उडतात हे काय. पण मी पण आहे ना. नाही रे भाई, काय कुदर को हा नीचे को. अच्छा लॉक करून टाक, लॉक कटकट नको नाही रे, कटाकट नको, कटाकट नाही. छे मेरी भाई साहब. चल बरं खालती जाऊ, काय काय आहे बघूया बरं.
या गिर पडा, गिर पडा, गिर पडा, गिर पडा. क्या बाल है भाई. ये कौन कौन दसा रे तो खिलाडू कोणता तो? मलिंगा. <laughs> सेम तसेच केस आहेत तसेच. ओ हो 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 हो, क्या बात है, क्या मौसम आहे यार. बघ ना वरतं पण कसा ढग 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 कडक दिसतंय, कडक. ओके चलो भेटूया इथूनशी, काय काय करू आणि नंतर मग तुम्हाला भेटूया आपल्या घरी.